नमस्कार मित्रांनो, तुमच्याशी काही बोलावं, काही चांगल्या गोष्टी तुम्हाला सांगाव्यात म्हणूनच थोडंसं मी तुमच्याकडे येत असतो. <clears throat> त्यातून मला काही फार मोठा फायदा मिळावा असं वाटत नाही आहे. किंवा तुम्ही सबस्क्राईब करावं, वी माझे व्ह्यू वाढावेत किंवा फॉलो क वाढावेत असं असं माझ्या मनात काही नाही. परमेश्वरानं मला माझ्या दोन घासाची व्यवस्था केलेली आहे आणि त्यामुळं मला इतर ठिकाणी काही असं वखवख करून काही कुणाला मागावं, घ्यावं, खावं असं वाटत नाही आहे. पण आपल्याकडे असणाऱ्या चांगल्या गोष्टी ज्या मी आयुष्यभर जुळवून ठेवल्यात, माझ्याकडं जपून ठेवल्यात, ते इतरांच्यापर्यंत पोहोचाव्यात एवढाच एक माझा उद्देश असतो आणि त्या उद्देशानं मी असे छोटे छोटे व्हिडिओ करतो. आता या व्हिडिओत मी छोटे छोटे तीन विषय घेतलेले आहेत, त्या तीन विषयावरचे ते व्हिडिओ आहेत. तर थोडंसं पहिला विषय आहे की गीतेतलं तत्त्वज्ञान, दुसरा विषय आहे माणसानं हसावं का वगैरे, आणि तिसरा विषय आहे ते लुबिन नावाच्या एका माणसाची गोष्ट आहे, ती तुम्हाला सांगणार आहे. की कसं असतं की पूर्वी आज्यानं केलेलं बापाला फेडावं लागत होतं, बापानं केलेलं पोराला फेडावं लागतं. पण आजच्या जमान्यात ज्यानं केले ना त्यालाच त्याची परतफेड करून वर जायचं असतं. मग त्याला स्वर्गात जागा मिळणार का नरकात मिळणार हा भाग वेगळा आहे. हे थोडंसं सांगीवांगीच्या कथा असं आपण समजूया, पण तरीसुद्धा तुम्ही पुण्याई गोळा केली आणि त्या पुण्याई कन्व्हर्ट करून जर परमेश्वराच्या दारात गेला तर परमेश्वर तुमचा विचार करेल आणि तुम्हाला मग एखादी स्वर्गातली चांगली जागा देईल, अन्यथा तुम्हाला नरकातसुद्धा ढकलू शकेल. तर अशा थोडंसं पद्धतीनं मी ते व्हिडिओतसुद्धा तुम्हाला थोडंसं दाखवलेलं आहे. माणूस जेव्हा तो कष्टाचं खायचं सोडून बिनकष्टाचं खायचा प्रयत्न करतो, वकवक करून दुसऱ्याचं ओरबडून घेतो किंवा त्यासाठी भ्रष्टाचार करतो किंवा त्यासाठी फोकाचं कसं मिळेल ते बघत राहतो ना, त्याच्यासाठी थोडंसं हे गीतेचं तत्त्वज्ञान उपयोग पडावं पडतं. काय की एक गाणं आहे, ते कोणाचं आहे, कोणी लिहिलं आहे वगैरे नाही मला माहीत आहे, पण त्याचे बोल जे आहेत ना ते गीतेचं एक तत्त्वज्ञान त्यात सांगतात की जगी जीवनाचे सार जाणून घे तू सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे भगवान. सुंदर गीत आहे हे, वारंवार माझ्या मुखातून जातं आणि ते मला फार प्रिय वाटतं की जगी जीवनाचे सार जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे भगवान, अशा पद्धतीचे येते. तर मी थोडंसं यासाठी तुम्हाला ह्या एक गीतेच्याबद्दलचं काय सांगितलं, हसण्याबद्दलचं काय सांगितलं किंवा लुबिनची छोटीशी गोष्ट सांगितली ना, ती गोष्ट याच्यापुढे तुम्ही ऐकावी एवढीच मी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. धर्मग्रंथाचं नाव आहे की भगवद्गीता आणि या आपल्या धर्मग्रंथाचं सार जर सांगायचं म्हटलं ना, अगदी एका वाक्यात सांगायचं म्हटलं तरी आपण सांगू शकतो की जशी ज्याची करणी जशी ज्याची करणी तसे फ फळ त्याला भगवान देत राहतो किंवा देव त्याला फळ देत राहतो. याच्यावर बरीचशी गीतंसुद्धा झालेली आहेत. तुम्हाला आठवत असेल की आनंद शिंद्यांचं एक सुंदर गीत आहे. ते कोणी लिहिलं आहे हे मला ठाऊक नाही, पण ते सांगता येईल तुम्हाला की तुम्हाला सुद्धा ते कळू शकेल. तर त्या गीताचे पहिलीच कडवं आहे ना, इतकं सुंदर आहे की त्याचा विचार करण्यासारखं आहे की जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. ज्याचं कर्म ज्या पद्धतीचं आहे ना त्याला फळ देणारे आपण तुम्ही कुणी नाही आहे, न्यायाधीश सुद्धा नाही, वकील सुद्धा नाही आहे, पण परमेश्वराच्या मनात आलं ना मग त्याला त्या पद्धतीचं चांगलं फळ मिळतं आणि परमेश्वर देऊनच राहतो. हिंदीत जरी आपण म्हटलं ना की जैसी करणी करेगा वैसा फल देगा भगवान, ये है गीता का ज्ञान. हे दुसऱ्या कुणाचं ज्ञान नाही, मी ज्ञान सांगतोय किंवा आणखीन कोण साधू संत किंवा कीर्तनकार ज्ञान सांगतात तसं नाही आहे. गीता तुम्हाला ती ज्ञान सांगते आणि एका वाक्यात सार आहे. ह्या सगळ्या आपल्या धर्मग्रंथाचं, हिंदू धर्मग्रंथाचं सार एका वाक्यात आहे की जैसी करणी करेगा वैसा फल देगा भगवान, ये है गीता का ज्ञान. आमचं तुमचं ज्ञान नाही आहे. आणि माणसाने कितीही वाईट कर्म करू द्या, कितीही वेळा वाईट कर्म करून निर्दोष सुटू द्या, माणसाच्या न्यायालयात तो सुटेल, पण परमेश्वराच्या न्यायालयात त्याची सुटका नाही. नमस्कार मित्रांनो, पु ल देशपांडे हे परमेश्वरानं पाठवलेले एक देवदूत म्हणून आले होते महाराष्ट्रात. त्यांनी सगळ्या जनतेला हसवलं आपल्या कलेतून, त्यांचं मनोरंजनही केलं. त्यांचा एक किस्सा छोटासा मला सांगावासा वाटतो की ते कुठून तरी प्रवास करून पुण्याच्या रेल्वे स्टेशनवर उतरले आणि उतरल्यानंतर मग हमाल त्यांचं सामान न्यायला वगैरे आले आणि मग त्यांना न विचारताच थोडंसं तो हा सामानाकडे बघायला लागला आणि मग पु ल देशपांड्यांना म्हणाला, साहेब उचलू का? त्यामुळे पु ल देशपांडे जरा प्रवासात थकले होते. ते म्हणले त्या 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 ते सामान उचलण्यापेक्षा मलाच उचल. त्यावर तो हमाल काय म्हटला की सर ते एकट्याला शक्य नाही आहे, मग अजून तिघंजणं आणू का हो? त्याच्यावर पु ल देशपांडे म्हणले, अरे तिघांनी हे काम भागणार नाही आहे, चौघां म्हणजे पुढं गाडगं धरायला नको का? हां, हा विनोद एक प्रासंगिक झाला आणि तो त्यामुळं सगळी लोकं त्यांनी विनोद सांगितला, हसतात, ते ते हसले. मित्रांनो, हास्य ही एक जगाची भाषा आहे आणि ती प्रत्येकालाही न शिकता येत राहते. तसं तुम्ही हसलात ना तर तुमच्याबरोबर सारी दुनिया हसणार आहे, पण तुम्ही रडलात तर एकटेच रडणार आहात, कारण उठसूट तुमच्यावर रडायला इथे कुणालाही वेळ नाही आहे. तुम्ही हसा, घोळक्यात बसा, तुम्ही रडा, एकटेच पडा. अहो, हसण्यानं काय जातं? हसण्यानं काहीही जात नाही आहे, पण रडण्यानं मात्र डोळ्यातले चार पाच अश्रू तरी वाया जातात. म्हणून माणसानं दिवसाकाठी खदखदून हसलं पाहिजे, कारण तो एक आत्म्याचा हृदयाचा व्यायाम आहे, प्रत्येकाने केला पाहिजे. एवढंच मला या विनोदाच्या बाबतीत सांगायचं आहे. धन्यवाद.
तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे, अगदी छोटी आहे, पण त्यातला मतितार्थ फार महत्त्वपूर्ण आहे, तो तुम्ही लक्षात ठेवा. लुबिन नावाचा एक इसम मृत्यूशय्येवर पहुडला होता आणि हताश होऊन त्याची बायको त्याच्या शेजारी बसली होती की जिचं नाव मेरी होतं. दोघंही एकमेकाच्या दुःखात सहभागी होते, पण कारणं वेगळी होती. स्लाय नावाचा एक पादरी म्हणतो, घटना एक असली ना तरी कारणं अनेक असतात. कशी? त्या लुबिनला वाटत होतं या आजारपणात मी मरून जाईन, माझं सुंदर जीवन संपलं जाईल, परंतु त्या मेरीला वाटत होतं की या आजारपणातूनही तो जगेल, कारण तिनं दुसरा घरोबा शोधायला सुरुवात केली होती.